सर्वच गोष्टी उघड करायच्या नसतात, शरद पवारांच्या भेटीनंतर बच्चू कडूंचं सूचक विधान. म्हणाले, शिंदे मुख्यमंत्री असेपर्यंत राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते शरद पवार यांच्यासोबत आपली शेतीची विषयावर आणि थोडी राजकारणावर चर्चा झाली, पण सर्व गोष्टी उघड करायच्या नसतात. eknathshinde मुख्यमंत्री असेपर्यंत आपण कोणत्याही आघाडीसोबत जाणार नाही हे आपण आधीच स्पष्ट केलंय. सध्या आकाशात ढगच आलेले नाहीत, त्यामुळे आताच सारे काही सांगणे शक्य नाही, असे सूचक वक्तव्य आमदार बच्चू कडू यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना केले. शरद पवार यांनी गुरुवारी आमदार कडू यांच्या कुरळापूर्णा येथील निवासस्थानी भेट दिली. चहापानादरम्यान त्यांच्यात काही काळ चर्चा झाली. याविषयी माहिती देताना कडू म्हणाले, शरद पवार यांच्यासोबत फारशी राजकीय चर्चा झालीच नाही. शेतीच्या विषयावर आम्ही बोललो. पेरणी ते कापणीपर्यंतची सर्व कामे रोजगार हमी योजनेच्या माध्यमातून व्हायला हवीत, याबाबत निर्णय घेणे आवश्यक असल्याचं त्यांनी सांगितलं. या व्यतिरिक्त अमरावती जिल्ह्यातील मतदारसंघाविषयी आपण माहिती दिली. राजकीय चर्चेबद्दल विचारले असता बच्चू कडू म्हणाले, महाविकास आघाडीत प्रवेश करण्यासंदर्भात कुठलीही चर्चा झाली नाही. eknathshinde मुख्यमंत्री असेपर्यंत आपण महायुतीसोबत राहू असे आपण आधीच स्पष्ट केलंय. पुढील काळात काय घडामोडी होतात हे आत्ताच सांगता येणार नाही. सर्वच राजकीय बाबी उघड करायच्या नसतात.
नाही काय, थोडी राजकीय झाली आणि थोडी सामाजिक झाली, शेतीच्या संदर्भात झाली. एकंदरीत जास्त शेतीवर झाली.
सध्याचं जे राजकारण आहे त्या राजकारणावर नेमकी काय चर्चा झाली?
नाही, आता त्यांनी अमरावतीमध्ये किती लोकसभा मतदारसंघ येतं म्हणून आम्ही दोन आहे, एक वर्धा आहे आणि एक अमरावती आहे.
बच्चू कडू बाईट सुरू आहे.
नेमकी त्याची माहिती घेतली, दुसरं काही नाही.
काय वाटते तुम्हाला एकंदरीत लोकसभेच्या आघाडी,
आता खोदून खोदून सगळं विचारलं तर काय हेच वाटणार आहे. एकंदरीत आपण जर पाहिलं तर आम्ही त्यांना सांगितलं का पेरणी ते कापणीपर्यंत सगळे कामं एम आर ई जी एसमध्ये घेतल्या गेले पाहिजे, यावर तुमच्या अजेंडामध्ये ते असावं.
एकंदरीत महाविकास आघाडीमध्ये चर्चा सुरू आहे, तुम्ही शरद पवार इथे आमंत्रण केल्यामुळे, तर याच्यावर काही चर्चा झाली का?
नाही, याच्यावर काही चर्चा झाली नाही. बिलकुल एकदम कुठली राजकीय नव्हती, एक भेट होती आणि मदतीची जाणीव म्हणूनच आम्ही बोलावलं होतं. त्याच्या व्यतिरिक्त काही चर्चा झाली नाही.
चर्चा अशा सुरू झालेल्या महाविकास आघाडीमध्ये बच्चू कडू जाणार, तुम्ही महायुतीला बाहेर.
नाही, मी तुम्हाला सांगितलं ना, शिंदे साहेब आहे तेपर्यंत शक्य नाही.
हो, अनेकदा नेत्यांच्या चर्चा होतात पण नेते माध्यमांना सांगत नाही, माध्यमांपुढे सांगा सांगू शकत नाही, अशा काही चर्चा झाल्या त्या माध्यमातून.
नाही, ते असं मग सांगण्याचाच अर्थ आहे, मग सांगा हे जर सांगितलं तर मग सांगावंच लागेल सगळं.
काही संकेत?
काय काही संकेत नाही, एकदम राजकीय चर्चा झाली नाही आणि शेतीवरची चर्चा झालेली आहे. त्यांना मी सांगितलं का तुमच्यामुळं फिनले मिल आली होती आणि त्याच्यासाठी तुम्ही जे निमंत्रण स्वीकारलं त्याचा आभार मानलं, एवढ्या चर्चा झाल्या.
राजकारणाच्या शेतीवर चर्चा झाली काय?
राजकारण शेतीवरच्या एकत्रित चर्चा होत नाही, कारण ते शक्यही नाही. आणि मला वाटते आम्ही लगेच तुम्हाला सांगू ना तसं काही असलं तर, पण आज ते सांगाजोगतं काही नाही आहे त्याच्यात.
सुरुवात झाली भेटीच्या माध्यमातून आता.
मला असं वाटते का हे आमच्यासाठी मोठी गोष्ट आहे का त्यांनी आमंत्रण स्वीकारलं. ते देशाचे नेते आहे आणि अशा वेळेस शेतीवर काही चर्चा व्हावी आमची अशी एक मानसिकता होती आणि ती झालेली आहे व्यवस्थित. आता राजकीय काय चर्चा झाल्या झाली असेल तर आम्ही तुम्हाला सांगणार नाही, ते सांगण्याचं काही कारणही नाही आहे. बऱ्याच गोष्टी काही उघड करायच्या नसते, तेवढं तारतम्य ठेवलं पाहिजे.
साधारण किती दिवस ही वाट पाहावी लागणार आहे? कधीपर्यंत तुम्ही सांगणार आहात? काय नेमकी चर्चा झाली होती?
ते असं सांगता येत नाही ना, कसं आहे अजून आकाशात ढगच आले नाही, ढग येऊ दे ना मग पाहू आपण.
पण एक.
भाऊ भाऊ कांदा निर्यात बंदी संदर्भात काही चर्चा झाली का?
हां, त्याच्याबरोबरही चर्चा झाली का कार्य कांदा निर्यात बंदीच्या बाबतीत पहिले शुल्क वाढवल्या गेले, निर्यात शुल्क वाढवल्या गेले आणि आता पुन्हा निर्यात बंदीच करून टाकली. तर या सगळ्या गोष्टीवर
संत्र्या संदर्भात बांगलादेशने बंदी घातली आहे.
संत्रा संत्रा ज्यूसच दिला आम्ही त्यांना, त्याच्यानं संत्र्यावरही त्यांनी सगळ्या या सगळ्या गोष्टीवर चर्चा झाली.
हो.
Bureau report, S B N Marathi, Amravati.